मी माधुरी वायदंडे, मिरज. मी आपलं IPULSE हे प्रोडक्ट या काकूंना दिलं होतं. या काकूंना जो काही त्रास होता आणि आता त्यांची तब्येत काय आहे त्यांच्या कुटुंबियांकडे आपण ऐकूयात.
नमस्कार, मी प्राची ऋषिकेश गवळी. माझ्या सासूबाई कॅन्सरने त्रस्त आहेत. 2 महिन्यापूर्वी त्यांची तब्येत जरा जास्तच खालावली होती. त्यांच्या प्लेटलेट्स ज्या आहेत त्या 8,000 झाल्या होत्या आणि रक्ताचं जे प्रमाण आहे ते 3 पॉईंटवर आलं होतं. त्यानंतर मला ह्या मॅडम भेटल्या आणि यांनी मला IPULSE suggest केलं. ते आम्ही 10 दिवस 3 टाईम दिलं. त्यानंतर त्यांचा रिपोर्ट ब्लड काउंटमध्ये सुद्धा वाढ झाली, 7 पॉईंट झालं आणि जे प्लेटलेट्स आहेत त्यासुद्धा 1.5 लाखापर्यंत आल्या, क्रिएटिनिन कमी झालं आणि ते आता आम्ही 2 महिने कंटिन्यू करत आहोत. कंटिन्यू असल्यामुळे त्यांचा ब्लड काउंट जो आहे तो 10 पॉईंट झालेला आहे आणि प्लेटलेट जे आहेत त्या 2.5 लाख झालेल्या आहेत. याचा आम्हाला खूप जास्त चांगला रिझल्ट आलेला आहे.
नमस्कार. हे ज्यूस घेतल्यापासून माझी तब्येत खूप छान आहे. मी चालू शकते, फिरू शकते.